Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उजनीच्या अधिकाऱ्यांची मनमानी, कॅनॉल कोरडे नदीला सोडून दिलं पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
स्थानिक पालकमंत्री नसल्यामुळे आणि लोकप्रतिनिधींची वचक नसल्यामुळे Solapur शहर जिल्ह्यातील अधिकारी मनमानी पद्धतीनं वागत आहेत. उजनी धरणाचं नियोजन तर आपण दरवर्षी पाहतोच. उजनी धरण भरलं काय किंवा रिकामं झालं काय, दरवर्षी नियोजनाची बोंबाबोंब असते. आज सकाळी सहाच्या आकडेवारीनुसार उजनी धरणात तब्बल एकशे तीन टीएमसी एवढा पाणीसाठा झाला आहे. त्र्याहत्तर टक्के धरण भरलं असून दौंडमधून बेचाळीस हजार सहाशे सदतीस क्युसेक वेगानं पाणी उजनीत येत आहे. पूर नियंत्रण करण्याच्या नावाखाली काल सायंकाळपासून उजनी धरणातून पंधरा हजार क्युसेक वेगानं पाणी सोडून देण्यात आलंय. दुसरीकडे Solapur जिल्ह्यातील अनेक भागात शेतीसाठी पाण्याची गरज आहे. हेच नदीतून सोडलेलं पाणी कॅनॉलमधून का सोडलं जात नाही असा सवाल शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जातोय. कॅनॉलमधून पाणी सोडलं तर त्या परिसरात शेतकऱ्यांना फायदा होईल, जमिनीतील पाण्याची पातळी वाढेल, अनेक ठिकाणी शेततळी भरून घेता येतील. ज्या ठिकाणी पाऊस झाला नाही त्या ठिकाणच्या शेती पिकांना जीवनदान मिळेल. मात्र एवढं देखील डोकं न लावता उजनीच्या अधिकाऱ्यांनी कालपासून भीमा नदीतून पाणी सोडून देणं सुरू केलं आहे. हे सगळं पाणी कर्नाटकात वाहून जाऊन थेट समुद्राला मिळणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अशा मनमानी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणं गरजेचं आहे. मिळकतदाराकडून टॅक्स वसूल करून बँकेत भरण्याऐवजी स्वतःच्या खिशात भरणा केल्याप्रकरणी राजेंद्र हत्तुरे या कर्मचाऱ्यांना महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी केलं सेवेतून बडतर्फ. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना एक कोटींची खंडणी मागितल्याच्या आरोपाखाली अटकेत असलेल्या चारुशीला मोहिते या महिलेला सल्ला देणारा दिल्लीतील मांत्रिक छोटूलाल शर्मा याला करण्यात आली अटक. इन्कम टॅक्समधील नोकरी लावतो म्हणून दक्षिण सोलापुरातील आहेरवाडी येथील शिवानंद हिप्परगे यांच्याकडून सात लाख रुपये उकळल्याप्रकरणी माळशिरस तालुक्यातील सिद्धाचीवाडी येथील योगेश खुळे आणि निलेश राठोड यांच्या विरोधात सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल. Solapur शहरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात Solapur शहर जिल्ह्यातील प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत साजरा झाला आंतरराष्ट्रीय जागतिक योग दिन. Solapur महापालिका प्रशासन माय Solapur ॲप आणि महापालिकेच्या पोर्टलवर नागरिकांच्या आलेल्या या गंभीर तक्रारींची दखल, कारवाईकडे दुर्लक्ष करणाऱ्या दहा अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाई.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six cross road, commercial complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur शहरातील कचरा उचलण्यासाठी ठेकेदार वॉटर ग्रेस कंपनीनं महानगरपालिका आयुक्तांना पत्र पाठवून दाखवली असमर्थता. महापालिकेनं सुस्थितीत करून दिलेल्या शंभर घंटागाड्यांची लावली वाट. Solapur बार असोसिएशनच्या निवडणुकीचं चित्र चोवीस जून रोजी स्पष्ट होणार. एकोणीस जणांचे दाखल झाले अर्ज. शासनाच्या संजय गांधी निराधार योजना तसंच महापालिकेतील दिव्यांग उदरनिर्वाह भत्ता अशा दुहेरी लाभ घेणाऱ्या आठशे सत्त्याऐंशी दिव्यांगांचा Solapur महापालिका प्रशासनानं भत्ता केला बंद. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त Solapur शहरात विविध ठिकाणी जिल्हा प्रशासन तसंच स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांच्या माध्यमातून पार पडला योगा डे. Solapur पुणे मुंबई अशी बहात्तर विमानसेवा सुरू करण्यासाठी डीजीसीए स्टार एअरला देणार परवानगी. ऑगस्ट महिन्यात सुरू होईल ही विमानसेवा. उजनीतून सोडलेलं पंधरा हजार क्युसेक आणि वीर धरणातून नीरा नदीत सोडलेलं दोन हजार क्युसेक असा सतरा हजार क्युसेकचा प्रवाह घेऊन भीमा नदी पंढरीतून वाहणार. उजनी धरणाची वाटचाल पंच्याहत्तर टक्क्यांकडे. ऐन आषाढी वारीमध्ये पंढरीवर पुराचं संकट येऊ नये म्हणून उजनीतून पाणी सोडून भीमा नदीतील पाणी पातळी संतुलित केली जाणार. आषाढी वारीसाठी पंढरीत येणाऱ्या दहा प्रमुख मानाच्या पालख्यांसोबत तब्बल शंभर रुग्णवाहिका असणार. लातूर, उस्मानाबाद तसंच विजापूरचे अनेक प्रवासी Solapur विमानतळावरून गोव्याकडे जाऊ लागले. शनिवार रविवार असे दोन दिवस सुट्टीचे येत असल्यामुळे Solapur गोवा विमानसेवेला उत्स्फूर्त प्रतिसाद.
Kia, movement that inspires.
Cycle lovers ग्रुपच्या वतीनं सोलापुरातील चार पुतळा इथून तीस सायकलस्वारांनी आषाढीनिमित्त पंढरीकडे काढली सायकलस्वारी. हरिभक्तीपरायण इंगळे महाराज यांच्या हस्ते सायकलवारीचा शुभारंभ. पंढरपुरातील वाखरी तळावर कायमस्वरूपी आठशे आठ आणि हंगामी स्वरूपात सातशे अशा उभारली जात आहेत दीड हजार स्वच्छतागृह. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात ज्ञानोबा तुकोबांचा जमला भक्तीचा मेळा. जिकडे तिकडे वारकरी आणि टाळ मृदुंगाचा गजर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यात म्हणाले, वारकऱ्यांसमवेत योगा करणं ही माझ्यासाठी आनंदाची पर्वणीच. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या वाहनांना H S R P plate लावण्यासाठी पंधरा ऑगस्टपर्यंत देण्यात आली अंतिम मुदतवाढ.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
आता पंचेचाळीस दिवसांच्या आत कोणतीही तक्रार नसल्यास निवडणूक आयोग त्या त्या मतदारसंघातील सीसीटीव्ही फुटेज वेबकास्टिंग करणार नष्ट. केंद्रीय निवडणूक आयोगाचे राज्य निवडणूक आयोगाकडे दिले आदेश. शरद पवार म्हणतात, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव सेना यांनी एकत्रपणे लढवावी. दोन दिवसांच्या पावसानं रायगड जिल्ह्यातील धबधबे प्रवाहित. अठ्ठावीस धरणांपैकी पंधरा धरणं शंभर टक्के भरली. नरेंद्र मोदी बोल बच्चन मंडळाचे अध्यक्ष देवेंद्र फडणवीस हे ज्युनियर बोल बच्चन. फडणवीस यांनी केलेल्या बोल बच्चन या टीकेला संजय राऊतांचं उत्तर. अहमदाबाद अपघाताच्या नऊ दिवसांनंतर क्रू मेंबर दीपक पाठक यांचा मृतदेह मुंबईत. आज होणार बदलापूरमध्ये अंत्यसंस्कार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.